नमस्कार बालमित्रांनो, आज आपण एक नवीन गोष्ट पाहणार आहोत. गोष्टीचं नाव आहे चतुर कोण. गोष्ट आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही हं. एक दिवस बोलता बोलता राजा कृष्णदेवरायने तेनालीरामला विचारले, कोणत्या प्रकारचे लोक सगळ्यात जास्त मूर्ख असतात आणि कोणत्या प्रकारचे लोक अधिक चतुर असतात? तेनालीरामने त्वरित उत्तर दिले, ब्राह्मण हे सगळ्यात जास्त मूर्ख असतात व व्यापारी हे सगळ्यात जास्त चतुर असतात. हे तू काय बोलत आहेस तेनालीराम? ब्राह्मण हे उच्च शिक्षित व ज्ञानी असतात. तू व्यापाऱ्यांची ब्राह्मणाबरोबर तुलना कशी करू शकतो? राजा बोलला, महाराज, मी माझा मुद्दा पटवून देऊ शकतो. तेनालीराम म्हणाला, कसे? राजाने विचारले. मी उद्या राजदरबारात सर्वांसमक्ष पटवून देईल. दुसऱ्या दिवशी जेव्हा राजदरबार पूर्ण भरलेला होता तेव्हा तेनालीराम बोलला, आपल्या आध्यात्मिक गुरूंना बोलवावे. राजगुरू आल्यावर तेनालीराम बोलला, मी हे आत्ता सिद्ध करून दाखवेल महाराज, परंतु तुम्ही या कामात लक्ष देणार नाही असे मला वचन द्या, तेव्हा मी कामास सुरुवात करेल. राजाने तेनालीरामचे म्हणणे मान्य केले. तेनालीरामने आदरपूर्वक गुरूंना विचारले, राजगुरू, महाराजांना तुमच्या शेंडीची आवश्यकता आहे. याबद्दल तुम्हाला तुम्ही मागाल ते बक्षीस मिळेल. राजगुरूंनी विचार केला की इतक्या वर्षापासून जपलेली शेंडी कशी कापून द्यावी, परंतु राजाची आज्ञा कशी टाळू शकतो. राजगुरुजी म्हणाले, तेनालीरामजी, मी शेंडी कशी देऊ शकतो? तेनालीराम बोलला, राजगुरुजी, आपण आजन्म महाराजांचे मीठ खात आहात. शेंडी अशी वस्तू तर नाही ना जी परत येऊ शकत नाही. आणि महाराज आपण मागाल ते बक्षीस द्यायला तयार आहेत. राजगुरूंना मनातल्या मनात समजले की हा तेनालीरामचा काहीतरी डाव आहे. तेनालीरामने विचारले, राजगुरुजी, आपल्याला शेंडीच्या बदल्यात काय बक्षीस पाहिजे? राजगुरूंनी सांगितले की पाच सुवर्णमुद्रा खूप होतील. पाच सुवर्णमुद्रा राजगुरूंना दिल्या गेल्या आणि केशकर्तन करणाऱ्याला बोलावून राजगुरूंची शेंडी कापण्यात आली. आता तेनालीरामने राज्यातील सर्वात प्रसिद्ध व्यापाऱ्याला बोलविले. तेनालीरामने व्यापाऱ्याला सांगितले, महाराजांना तुमच्या शेंडीची गरज आहे. सर्व काही महाराजांचेच आहे. जेव्हा पाहिजे तेव्हा घेऊ शकतात.
व्यापारी म्हणाला, फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की मी एक गरीब माणूस आहे. तेनालीराम म्हणाला, तुम्हाला तुमच्या शेंडीची मागाल ती किंमत दिली जाईल. व्यापारी म्हणाला, सर्व काही तुमची कृपा आहे, परंतु. तेनालीरामने विचारले, तू काय बोलू इच्छितो? व्यापारी म्हणाला, खरे तर या शेंडीमुळे मी सर्व काही व्यवस्थापित करू शकतो. माझ्या मुलीचा विवाह केला होता तेव्हा मी माझ्या शेंडीची प्रतिष्ठा ठेवण्यासाठी पूर्ण पाच हजार सुवर्णमुद्रा खर्च केल्या होत्या. मागच्या वर्षी माझ्या वडिलांचा मृत्यू झाला तेव्हा पण याच कारणामुळे पाच हजार सुवर्णमुद्रा खर्च केल्या होत्या. माझ्या या गोंडस शेंडीमुळे बाजारात जेव्हा मला गरज पडेल तेव्हा कमीत कमी दहा ते बारा हजार सुवर्णमुद्रा उधार मिळतात. आपल्या शेंडीवर हात फिरवत व्यापारी बोलला. या प्रकारे तुमच्या शेंडीची किंमत पंधरा हजार सुवर्णमुद्रा झाली आहे. तुला तुझी ही किंमत दिली जाईल. पंधरा हजार सुवर्णमुद्रा व्यापाऱ्याला दिल्या गेल्या व व्यापारी शेंडी कापण्यासाठी बसला. जसे न्हाव्याने शेंडीजवळ वस्तारा नेला, व्यापारी जोरात बोलला, सांभाळून न्हाव्या, तुला माहीत नाही का ही महाराज कृष्णदेवराय यांची शेंडी आहे. ते ऐकून राजा चिडला व म्हणाला, या व्यापाऱ्याची इतकी हिंमत की तो माझा अपमान करतो. त्याला धक्के मारून दरबारातून काढून टाका. व्यापारी पंधरा हजार सुवर्णमुद्रांची थैली घेऊन तिथून निघून गेला. काही वेळानंतर तेनालीराम म्हणाला, आपण बघितले का महाराज, राजगुरूंनी पाच सुवर्णमुद्रा घेऊन आपली शेंडी कापून दिली व व्यापारी पंधरा हजार सुवर्णमुद्रा घेऊन गेला. त्याचबरोबर आपली शेंडीही वाचवून घेऊन गेला. तुम्हीच सांगा, ब्राह्मण चतुर की व्यापारी? तर बालमित्रांनो, तुम्ही कमेंट करून नक्की सांगायचं आहे की चतुर कोण. धन्यवाद.